मी आशा महाराष्ट्र नवनिर्माण सेना क्रमांक विभाग अध्यक्ष प्रदीप शरद चौधरी यांच्या वतीने मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या वारसाचे औचित्य साधून त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात आधार कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले चौदा ते सोळा जूनपर्यंत या शिबिराचे आयोजन करण्यात आले असून नागरिकांची मोठी गर्दी या शिबिरात दिसून आली या शिबिरामध्ये नवीन आधार कार्ड बनवणे नावात बदल पत्ता बदल मोबाईल लिंक असे फेरबदल या शिबिरात करून देण्यात आले विभाग अध्यक्ष प्रदीप चौधरी आणि मनसे सैनिक शारदा प्रदीप चौधरी हे आमदार राजू पाटील यांच्या मार्गनाखाली विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात सर्वांच्या सुखादुखात सामील होणारे चौधरी परिवारांशी प्रभागातील नागरिकांची एक चांगलीच मैत्री झाली आहे त्यामुळे त्यांच्या प्रत्येक शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून येतो आयोजित शिबिरात विभाग अध्यक्ष प्रदीप चौधरी यांनी राज ठाकरे यांना वारसाच्या शुभेच्छा दिल्या दिनांक चौदा ते सोळा तारखेपर्यंत आपण याचं आयोजन केलं आहे माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा आधार शिबिर शिबिराचं आयोजन केलंय नागरिकांचा उत्कृष्ट आम्ही काही दिवस वाढवण्याचाही प्रयत्न करत आहोत पण मान्य राजसाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा डिस्कवरी टीव्ही न्यूज या होत्या डिस्कवर तुम्हाला आमच्या संपर्क झाल्याचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद